नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. देशभरात सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ही आता जोरदारपणे प्रचाराचा धडाका उडत आहे आणि याच अनुषंगानं आता आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ग्रेट भेट या सदरामध्ये फलटण तालुक्यातील जी सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे विडणी आणि येथील लोकनिर्वाचित सरपंच जे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक आहेत त्यांच्याशी आपण भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. सरपंच, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
लोकसभेची निवडणूक लागली आहे, काय नेमकं काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या परिस्थिती तुम्ही सर्वत्र फिरताय. सध्याची परिस्थिती म्हणजे सर्व एकतर्फी वातावरण आहे. समोरच्यांनाच गैरसमज झालेला आहे की याच्यामध्ये आम्ही विजयी होऊ किंवा आम्ही इथून एवढं लीड घेऊ तेवढं लीड घेऊ. पण प्रत्यक्ष जर तुम्ही बघायला गेलात, सर्वसामान्य लोकांच्यात जर गेला तर सर्वसामान्य लोकांची एकच भावना आहे, स्थानिक माणूस आहे, काम केलेला माणूस आहे. फलटण तालुक्यातच सोडा, आम्ही बाकी पाचही तालुक्यात आम्ही फिरलेलो आहे. पाचही तालुक्यातून एवढा चांगला रिस्पॉन्स आहे. जे पुढारी आहेत ते पुढारी सोडून जी सर्वसामान्य जनता पुढाऱ्यांच्या पाठीमागं असते त्या पुढाऱ्यांच्या पाठीमागे ती सर्वसामान्य जनता राहिलेली नाही आहे. ती सर्वसामान्य जनता जलनायक खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे आत्ता उभी आहे.
देशभरातील टॉप 10च्या यादीमध्ये आपले खासदार आहेत.
साहजिकच आहे, कारण आमच्या ग्रामपंचायतीवरूनच जर सांगायचं झालं तर ही ग्रामपंचायत येऊन 15 महिने झालेत आणि या 15 महिन्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये असणारे जे रस्ते आहेत किंवा जी काही विकास कामं ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येतात त्या सर्व विकास कामांना तडीस नेण्याचं काम आदरणीय खासदार साहेबांनी केलेलं आहे. आणि सध्याची परिस्थिती ग्रामपंचायतची, गावाची परिस्थिती जर तुम्ही बघाल तर जवळपास 80% लोक कामावरती, खासदारांच्या ग्रामपंचायतच्या कामावरती खुश आहेत.
एक पहिल्या फळीतले आक्रमक चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिला जातो. 1.5 वर्षापासून आपण या ठिकाणी सरपंच म्हणून कार्यरत आहात, कसा प्रतिसाद आहे निधीच्या बाबतीत?
निधीच्या बाबतीत निधी नाही कधी नाहीच आहे. जो जो निधी मागितलाय तो तो मिळालेला आहे. हे माझं चॅलेंज आहे या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून की तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात जर विडणी ग्रामपंचायत एवढा जर निधी कुठल्या खासदारांनी कोणत्या आमदारांनी जर दिला असेल तर त्या क्षणी ज्या ग्रामपंचायतीला असेल आणि जो पुढारी देणार असेल तो पुढारी जो सांगेल ते मी करायला तयार आहे. जर विडणी ग्रामपंचायत एवढे पैसे एका खासदारांनी एका वर्षामध्ये किंवा आमदारांनी एका वर्षामध्ये एका ग्रामपंचायतीला जर दिले असतील आमच्या ग्रामपंचायत एवढे, तर ते सांगतील ते मी करायला तयार आहे.
1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये केंद्र सरकारच्या कोणत्या योजना तुम्ही प्रभावीपणे गावात राबवल्या?
मुळात तुम्हाला सांगायचं म्हणजे केंद्र सरकारच्या योजना एवढ्या आहेत की त्या असं तुम्हाला 2 आणि 5 मिनिटात सांगणं फार कठीण आहे.
जलजीवनची योजना तुम्ही प्रभावीपणे राबवली.
जलजीवन योजना तर आहेच आहे, पण जलजीवन योजना सोडून पण तुम्हाला सांगण्यासारखं म्हणजे ज्यावेळी गाव चलो अभियान मोदीजींनी राबवलं पूर्ण देशामध्ये, त्या गाव चलो अभियानामध्ये माझ्या एवढ्या छोट्याशा ग्रामपंचायतमध्ये तालुक्यातल्या ग्रामपंचायतमध्ये केंद्रीय मंत्री येतात आणि केंद्रीय मंत्री येऊन गावातल्या माझ्या लोकांची विचारपूस करतात की तुमच्यापर्यंत ह्या स्कीमचा लाभ झालाय का, तुम्हाला या स्कीमचा फायदा झालाय का. हे इथं येऊन आजपर्यंत गावोगावी तुम्ही बघत असाल की प्रत्येक गावात खासदार आमदार येणं मुश्किल आहे आणि आज केंद्रातला मंत्री गावात येऊन विचारतो आणि गावात येऊन शासकीय योजनांची जत्रा भरवतो. हे खूप मोठं काम आहे. गोरगरीब जनतेची कामं त्या शासकीय योजनेच्या जत्रामधून मार्गी लागलेली आहेत. बरेच असे आता रेशनिंग फ्रीमध्ये आहे, उज्ज्वला गॅस आहे, बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या 2 आणि 5 मिनिटांमध्ये सांगता येणार नाहीत.
काय नेमकं आता तुमच्यावर खासदार साहेबांनी काय जबाबदारी दिली?
खासदार साहेबांनी देण्यापेक्षा आम्हीच जबाबदारी घेतलेली आहे की आपल्या खासदाराला आपल्या गावातून, आपल्या तालुक्यातून, आपले जिथं जिथं नातेवाईक असतील, संबंध असतील, मित्रमंडळ असतील, तिथं तिथं जाऊन जेवढी खासदारांना मतं काढता येतील, जेवढी खासदारांना मतं जास्तीत जास्त देता येतील तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या माध्यमातून नक्कीच तालुक्याला आणि पूर्ण माढा मतदारसंघाला एवढाच संदेश देतो की संपूर्ण तालुक्यातून लीड तर मिळणारच आहे, पण माढा मतदारसंघातला एकही तालुका असा राहणार नाही की त्या तालुक्यातनं आदरणीय खासदार साहेबांना लीड नसेल. 100% खासदार साहेबांना प्रत्येक तालुक्यातून लीड हे मिळणारच आहे.
खरं तर 1.5 वर्षापूर्वी तुमच्या ताब्यात सत्ता आली, त्या अगोदरच्या पंचवार्षिकला तुमचा पराभव झाला होता आणि नंतर मात्र सुदैवानं लोकसभेला खासदार विजयी झालं आणि तिथून तुम्ही कामाला लागायला सुरू केला.
आदरणीय खासदार साहेबांमुळेच ही ग्रामपंचायत एवढी चर्चेत आहे. मी नाममात्र आहे, ज्या जनतेने मला निवडून दिलं, एक गावाचा विचार करून, एक गावाचा विकासाचा विचार करून मला निवडून दिलं आणि त्या विचाराला किंवा त्यांच्या मताला मी न्याय द्यायचं काम आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो की एक तालुक्यातली नाही, जिल्ह्यातली एक ग्रामपंचायत मला दाखवा आणि त्या ग्रामपंचायतला स्टँडिंग खासदार आमदार जे कोण असतील त्यांनी जर माझ्या ग्रामपंचायत एवढे जर कामं त्यांनी एका वर्षामध्ये जर दिले असतील तर ते सांगतील ती गोष्ट मी करायला तयार आहे.
खासदारांच्या उपस्थितीत तुमच्या गावामध्ये विकास कामांचा या ठिकाणी शुभारंभ झाला होता, कार्यक्रम झाला होता, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी विरोधी गटाने या ठिकाणी जाहीर कार्यक्रम घेतला आणि त्याच व्यासपीठावरती जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आहेत त्यांनी वक्तव्य केले की यांना उमेदवारीच मिळवून देणार नाही.
हा, मिळाली ना. अहो, रामाचं राज्य आलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्या सांगण्याने आता काय होतं काय नाही तालुक्याने बघितलंय, पूर्ण पूर्ण माढा मतदारसंघाने बघितलेलं आहे आणि त्यांच्यावर बोलायला नेते आहेत मोठे.
तुमच्या गावात ते वक्तव्य त्यांनी वापरलं होतं.
गावात वक्तव्य केलं पण मिळाली ना. गावात उत्तरेश्वर आमचा खूप जागरूक आहे आणि ज्या दिवशी ते वक्तव्य वापरलं होतं त्या दिवशी रामाची प्रतिष्ठापना होती अयोध्येमध्ये आणि त्याचा कार्यक्रम मी कॅनॉलच्या शेजारी घेतला होता. त्या कार्यक्रमाला जवळपास 7 ते 8 हजार लोक कार्यक्रमाला उपस्थित होती आणि त्या कार्यक्रमात जो रामाचा रामनाम जप झाला त्या रामनाम जप तिथपर्यंत पोहोचला रामापर्यंत आणि खासदार साहेबांना तिकीट मिळालं.
काय नेमकं मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना एवढंच सांगू इच्छितो की आतापर्यंत तुम्ही 1.5 वर्षामध्ये भरपूर काही बघितलेलं आहे, गावामध्ये उलाढाली काय चालल्यात काय नाहीत. गावातला एकही रस्ता कोणता राहिलेला नाहीये. जे काही गावातले 1-2 प्रश्न राहिलेले आहेत, 1-2च म्हणायला लागले मी, अगदी सिरियसली सगळ्यांना सांगतो की कुठलंच काम गावातलं आत्ता पेंडिंग नाही. जेवढे गावातले 23 नंबरला ग्रामपंचायतचे रस्ते आहेत, जिल्हा परिषदला रस्ते आहेत, PWD रस्ते आहेत, ते सगळे रस्ते झालेले आहेत. एकही रस्ता असा राहिलेला नाही की त्याची मंजुरी नाही किंवा त्याची वर्क ऑर्डर नाही. किरकोळ किरकोळ कामं आहेत. आत्ताच तुम्हाला सांगतो, 4 दिवसापूर्वी जवळपास 234 लोकांना नवीन रेशन कार्ड मी काढून घेतलेत. आत्ता 2 दिवसापूर्वी 234 लोकांचे नवीन रेशन कार्ड निघलेले आहेत, अजून 200 लोकांचे निघणार आहेत. हे खूप मोठी काम आहेत आणि बाकीची कामं तर होतच राहतील, पण जे गावातली गोरगरीबी जनता आहे त्या जनतेची कामं होणं गरजेचं असते. त्या जनतेची कामं आम्ही केलेली आहेत. कारण आधार कार्डसारखं आधार कार्डच्या दुरुस्ती असतील किंवा लिंकिंग असेल, हे 2 वेळा मी कॅम्प गावामध्ये घेतले. गोरगरीब जनता 100 रुपये देऊन फलटणमध्ये जाऊ शकत नाही, आधार लिंकिंग करू शकत नाही. ह्या गोष्टी सगळ्या मी गावात बसून इथं 2 वेळा कॅम्प लावून करून घेतलेल्या आहेत. आणि इतका चांगला प्रतिसाद, इतकी चांगली लोकं त्या कार्यक्रमाला म्हणाली की फलटणला जाऊन पण होत नव्हतं, दिवस दिवसभर रांगेत थांबायला लागायचं. मग त्या सर्व गोष्टी मी इथं गावात उपलब्ध करून दिल्या आणि गावात सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत.
एका बाजूने तुमच्या गावाच्या निरा कालवा जातो. आता निरा धोम बलकवडीचा कालव्यामधून किंवा जो निरा देवधरचा कालव्याचं काम प्रगतीपथावर आहे ते दुसऱ्या बाजूने तुमच्या जाणार आहे. तुमच्या गावाला किती फायदा होणार आहे त्याचा?
मुळात गाव तर सुजलाम सुफलाम आहेच आहे. आमचं गाव थोडाफार भाग आहे कॅनॉलच्या वरच्या बाजूचा, तलावाच्या वरच्या बाजूचा, आणि तिथं मग आता खासदार साहेबांच्या माध्यमातून कॅनॉलचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामुळं इंच ना इंच जागा पाण्याखाली येणार आहे, ओलिताखाली येणार आहे. आणि अजून फलटण तालुका तर सुजलाम सुफलाम आहेच आहे, पण अजून सुजलाम सुफलाम होईल.
प्रचाराचा शुभारंभ तुमच्या गावामधून झाला खरं तर त्या दिवशी, आणि मोठ्या संख्येनं गावातून रॅलीलाही प्रतिसाद दिला लोकांनी.
साहजिकच आहे, लोकांना काम पाहिजे आहे. आणि माझं लोकांना एकच सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही असं म्हणता खासदार माझ्यापर्यंत आला नाही, दिसला नाही, पण वर्षाचे 365 दिवस असतात, 200 दिवस अधिवेशनच असतं. तुम्ही सरपंच मला निवडून दिल्यापासून 15 महिने झालेत, मी तुमच्या दारात किती वेळा आलोय, पण खासदार साहेबांचा विकास, खासदार साहेबांचा निधी आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे, आपल्या दारापर्यंत आलेला आहे, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येकाची मनधरणी करणं किंवा प्रत्येकाकडे जाऊन भेटणं हे शक्य नाही. आज 5-6 मतदारसंघ विधानसभेच्या याच्यामध्ये येतात लोकसभेमध्ये, आणि ह्या मतदारसंघातली 1300 गावं, त्या 1300 गावामध्ये कधी पोहोचणार आहेत खासदार? पण खासदारांचे प्रतिनिधी आहेत, खाली आमदार आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. खासदारांचं काम हे केंद्रातलं काम आहे. त्याच्यामुळं ग्रामपंचायतची कामं खासदारांनी करावी किंवा खासदारांच्या माध्यमातून व्हावी ही अपेक्षा लोकांनी करू नये. खासदारांकडे कोणती कामं, जी सेंट्रल गव्हर्नमेंटची जी कामं आहेत, केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, त्या योजना आणणं खासदारांचं काम असतं. त्याच्यामुळं मोठी कामं जर असतील तर त्या कामामध्ये 100% खासदाराचाच वाटा आहे आणि आहेच आहे. आत्ता तुम्ही जर बघायला गेला, रेल्वेचा प्रश्न असेल, हायवेचा प्रश्न असेल, कॅनॉलचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, बऱ्याच गोष्टी आहेत. ते सगळे प्रश्न आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातूनच मार्गी लागलेले आहेत. फलटणमध्ये सेशन कोर्ट यायला याच्या आधी काही अडचण नव्हती, RTO office यायला याच्या आधी काही अडचण नव्हती, उपजिल्हाधिकारी करायला याच्या आधी काहीच अडचण नव्हती. पण हे आत्ता खासदार साहेब आल्यानंतरच का झालं? कर्तृत्व आहे. त्याच्यामुळं खासदार साहेबांच्या माध्यमातून 100% फलटण तालुक्याचा विकास होणार आहे हे फलटणकरांना समजलेलं आहे. त्याच्यामुळे 100% फलटणकर ह्यावेळी नक्कीच 1 लाखाच्या वरनं खासदारांना लीड देतील.
शेवटचा प्रश्न आहे, माढ्यामध्ये 4 प्रमुख उमेदवार आहेत. यामध्ये खासदार रणजित नाईक निंबाळकर महायुतीचे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील आहेत, वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर आणि बहुजन विकास पक्षाचे ओबीसी बहुजन पक्षाचे लक्ष्मण हाके. काय निकाल असेल?
निकाल साहजिकच आहे ना, कमळ फुलणार आहे. मोदीजींची जी घोषणा आहे अबकी बार 400 पार, 100% 400 पार होणार आहेत आणि 400 पार मध्ये माढ्याचा रणजित सिंह नाईक निंबाळकर हे प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी जातील, एवढंच आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
अबकी बार 400 पार हा जो पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नारा आहे त्यामध्ये निश्चितच माढ्याचे खासदार रणजित नाईक निंबाळकर हे असतील असं सागर अभंग यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आमचे नमस्ते फलटण संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी विडणी.